मुंबईतील शिवाजीनगर येथे एक थरारक घटना घडली आहे, जी पाहून तुमच्या देखील अंगावर काटा येईल. या व्हिडिओमध्ये दिसत आहे की रस्त्यावर उभे असलेल्या एकावर एका टोळक्याकडून मारहाण केली जात आहे. चला तर पाहूया नक्की काय घडलंय ते. पाहण्याअगोदर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. मिळालेल्या माहितीनुसार अहमद पठाण हा 8 ऑगस्ट रोजी मुंबईतील शिवाजीनगर परिसरात रस्त्यावर उभा होता. दरम्यान हातात तलवार असलेल्या एका मुलासह 3 ते 4 जण अहमदजवळ आले. त्यातील एकाने अचानक त्याच्यावर तलवारीने हल्ला केला. दरम्यान यावेळी रस्त्यावर असलेल्या काही नागरिकांनी आरोपीस रोखण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांना तलवारीचा धाक दावत सर्वांना घाबरवले. त्यामुळे नागरिक घाबरून मागे हटले. त्यानंतर आरोपीने अहमद याच्या मानेवर तलवारीने अनेक वार केले. यामध्ये त्याचा जागीच मृत्यू झाला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मयत अहमद व आरोपी यांची जुनी ओळख होती. यांच्यामध्ये 15 दिवसांपूर्वी भांडण देखील झाले होते. त्यातूनच हा प्रकार घडला असल्याचा अंदाज पोलिसांनी व्यक्त केला आहे.